श्रावण महिन्यात अनेक सण येतात. जाणून घेऊया यंदाच्या वर्षी कोणत्या दिवशी कोणता सण आहे आणि तो कसा साजरा करतात. यंदा मंगळवारी 29 जुलै रोजी नागपंचमी आहे. श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी सकाळी अंघोळ करून आणि स्वच्छ कपडे घालून नागांची पूजा केली जाते. यावर्षी शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी करतात. या दिवशी नारळ समुद्राला अर्पण करतात. नंतर कोळी बांधव होड्या समुद्रात उतरवतात, मासेमारी सुरू करतात. यंदा शनिवारी 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. या दिवशी बहीण भावाला राखी बांधून त्याचे औक्षण करते. यावर्षी शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी श्री कृष्ण जन्माष्टमी आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी श्री कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्री कृष्णाचा जन्म झाला होता. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळ काला साजरा केला जातो. दहीहंडी फोडून या सणाचा आनंद घेतला जातो. यंदा शनिवारी 16 ऑगस्ट रोजी गोपाळ काळा आहे. श्रावण महिन्यातील अमावस्येला पोळा सण साजरा केला जातो. या दिवशी बैलाची पूजा केली जाते. या वर्षी शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी पोळा आहे. श्रावणात दर सोमवारी श्रावणी सोमवार म्हणून शंकराची पूजा करतात. तसेच श्रावणात दर मंगळवारी महिला एकत्र येऊन मंगळागौरीची पूजा करतात. याला मंगळागौर म्हणतात. श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभाचा योजना करतात. याला श्रावणी शुक्रवार म्हणतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.